30 घरफोडीचा पर्दाफाश, अट्टल घरफोडी करणारा रंडो उर्फ फिरोज जेरबंद, जिल्ह्याबाहेरही अनेक गुन्हे. जिल्ह्यात मागील काही दिवसात घरफोडी, चोरी, दुचाकी चोरी अशा घटनांत सातत्याने वाढ होत होती. या गुन्ह्याचा शोध घेत पोलिसांनी तब्बल एक नव्हे 30 घरफोडींचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत अट्टल घरफोडी करणारा आरोपी सह 11,26,800 रुपयांचा मुद्देमाल देखील ताब्यात घेण्यात आला आहे. ही कारवाई माहूर फाटा येथे 15 एप्रिलला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. रंडो उर्फ फिरोज खान साहेब खान असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव आहे. आरोपी त्याचा शोध घेत असताना दिनांक 15 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजता स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद येथील पोलीस अधिकारी व अंमलदार हे तसेच सायबर शाखा यवतमाळ येथील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना अट्टल घरफोडी चोरटा रंडो उर्फ फिरोज खान हा पुसद येथे येत असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने नमूद पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सापळा रचून अतिशय कौशल्यपूर्ण रीतीने पोलीस कौशल्याचा वापर करून शिताफीने माहूर फाटा पुसद येथे पकडून त्याचेकडे घरफोडी चोरीचे गुन्ह्याबाबत कौशल्यपूर्ण विचारपूस तंत्राचा आधारे तपास केला असता आरोपीने सदर गुन्हे केल्याचे कबूल केले. यवतमाळसह अमरावती, वाशिममध्ये अनेक गुन्हे दाखल. यवतमाळ जिल्ह्यातील एकूण 17 घरफोडी चोरीचे व अमरावती ग्रामीण 5 व वाशिम जिल्ह्यात 4, एकूण 13 घरफोडी चोरी अशा प्रकारे एकूण 30 घरफोडी चोरीचे गुन्हे केल्याचे कौशल्यपूर्ण उघड करून त्याचेकडून गुन्ह्यात वापरलेल्या सुझुकी कंपनीचे स्कूटीची पाहणी करता त्याचेकडे घरफोडी मुद्देमाल सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम व घरफोडी करण्यासाठी आवश्यक असलेली हत्यारे व मोबाईल मिळून आले आहेत. तसेच सदर आरोपीने घरफोडी चोरीतील विकलेले सोन्याचे दागिने जप्त केले. विविध पथकांची कामगिरी. जिल्ह्यात चोरी, घरफोडी, मोटार सायकल चोरी असे गुन्हे उघडकीस आणणे तसेच अवैध धंदे यांचे शोधसह कार्यवाही करणे यासंबंधाने तसेच नेर पोलीस स्टेशन हद्दीत मागील 2 महिन्यात एका पाठोपाठ दिवसा घरफोडीचे 4 गुन्हे घडल्याने घरफोडी चोरी करणाऱ्या आरोपितांचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पोलीस अधीक्षक पवन बनसोड यवतमाळ यांचे प्राप्त आदेशान्वये वरिष्ठांचे मार्गदर्शनात विविध पथके तयार करण्यात आली. प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News 24, aapki awaz.